खानपानात काही उलटसुलट झाले की आपल्याला लगेच गॅस, अपचन, ऍसिडिटी, बद्धकोष्ठता यासारखे त्रास होतात आणि मग त्यावर आपण एक गोळी घेतो आणि हा त्रास शांत करतो. पण खरंच हा त्रास मुळापासून बरा होतो का? तर नाही. तर हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी हे 5 योगासने तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. आता आपण योगासनांना सुरुवात करणार आहोत. ही योगासने सुरू करण्याआधी जर 10 ते 15 मिनिटाचे सूक्ष्म व्यायाम केले, वरती आय बटनमध्ये लिंक आहे, ते पाहूनही तुम्ही करू शकतात. आणि त्यानंतर हे योगासने केली तर तुम्हाला शरीर अधिक मोकळे झाल्यासारखे वाटेल आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. सुरुवात करूयात प्रथम योगासनापासून, वक्रासन. त्यासाठी दंडासनामध्ये बसून घ्या. पाठीचा कणा सरळ हवा. उजवा पाय फोल्ड करा. उजव्या पायाला डाव्या हाताने या पद्धतीने पकडा आणि आपला उजवा हात मागे घ्या. जास्तीत जास्त मागे वळा. आपल्या उजव्या खांद्यावरून मागे बघा. या आसनात आपल्या पोटाला चांगला पीळ पडतोय. 10 सेकंड थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूवार पायाला सैल सोडा. आता त्याच पद्धतीने डाव्या पायाला फोल्ड करा. उजव्या हाताने पकडा. डाव्या हाताला मागे घ्या आणि श्वास सोडत मागे बघा. डाव्या खांद्यावरून बघा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. श्वास सोडत हळूवार दोघी पाय सैल सोडा. हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही ही योगासने करत असणार तर हळूहळू या वक्रासनामध्ये जास्तीत जास्त थांबण्याचा प्रयत्न करा. पुढचं योगासन करणार आहोत वज्रासन. त्यासाठी दोघी पाय हळूहळू वळवून घ्या आणि दोघी टाचांच्या मध्ये बरोबर नितंबांना बसवा आणि याच स्थितीत थांबा. जर तुम्हाला वज्रासनामध्ये बसणे शक्य होत नसेल तर तुम्ही या प्रकारे उशीचाही वापर करू शकतात आणि अशा पद्धतीने उशी ठेवून मग त्यावर तुम्ही आरामदायकरित्या जास्त वेळ बसू शकतात. हे वज्रासन तुम्ही रोज जेवण झाल्यानंतर 5 ते 10 मिनिट सकाळ व संध्याकाळ कराच. यामुळे तुमचा गॅस, ऍसिडिटी, अपचन यासारखे त्रास लवकरात लवकर बरे करण्यास हे आसन मदत करतं. तर यामुळे काय होतंय की ज्या वेळेस आपण जेवण करतो, जेवण झाल्यावर आपण या आसनात बसतो, त्यामुळे आपलं जे रक्ताभिसरण असतं ते आपल्या पोटाजवळ येतं आणि त्यामुळे आपलं जे पचनाची गती असते ती वाढते आणि पचन चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे गॅस, ऍसिडिटी सारखे त्रास आपल्याला जाणवतच नाही. तर अतिशय सोपे, तर नक्की करा आणि यापासून तुम्हाला काय लाभ होतो हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हळूहळू पायांना मोकळे करा. तुम्ही या पद्धतीने पायांना टॅपही करू शकता. त्यानंतर पुढचं आसन करणार आहोत ते म्हणजे अर्धपवनमुक्त आसन. त्यासाठी पाठीवर झोपून घ्या. दोघी पायांना सरळ करा, पाठीवर झोपून घ्या. दोघी हात एकमेकांमध्ये गुंफा, दोघी हातांना मागे घ्या. आता श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत उजव्या पायाला वळवा आणि शक्य होईल तितके पोटाला दाबा. श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या पायाला दाबा. शक्य होईल तितके गुडघ्याने पोटावर दाब देण्याचा प्रयत्न करा. अपायकारक गॅसेस आहेत ते शरीरामधनं बाहेर पडण्यास आपल्याला मदत होते. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत एक 5 सेकंदाचा होल्ड करायचा आणि मग कंटिन्यू करायचे आहे. 4 5 6 7 8 9 10. कंटिन्यू. आता डाव्या पायाला फोल्ड करा आणि 5 सेकंद थांबा. 1 2 3 4 5. श्वास सोडत रिलॅक्स. उजव्या पायाला फोल्ड करा. 5 4 3 2 1. श्वास सोडत रिलॅक्स.
खूप छान आसन आहे, अतिशय मदत करेल तुम्हाला या अपचन गॅसेसच्या त्रासासाठी. पुढचं व्यायाम प्रकार आहे पवन मुक्त आसन. तर यासाठी दोघी पाय वळवून घ्या आणि शक्य होईल तितके दोघी हातांनी पायांना, गुडघ्यांना दाबा आणि पोटावर दाब देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दोघी हातांनाही या पद्धतीने पकडू शकता. जास्तीत जास्त दाब द्या, पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने आणि याच स्थितीत थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. या आसनाला पवनमुक्तासन यामुळेच म्हणतात की गॅसेस शरीरातले बाहेर काढतो आणि आपली पचनाची क्रिया सुलभ होते. त्यामुळे देखील हे आसन अतिशय फायदेशीर आहे आणि हळूवार पायांना सैल सोडा. तर तुम्ही हे दिवसेंदिवस हा व्हिडिओ पाहून जर करत असणार तर जास्तीत जास्त होल्ड करण्याचा प्रयत्न करा. पुढचं आसन करणार आहोत मर्कटासन. हा मर्कटासनाचा एक प्रकार आहे, तर नीट समजून घ्या आणि जर तुम्हाला यातील काही शंका असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा. दोघी हात खांद्यांच्या सरळ रेषेत, तळ हात आकाशाच्या दिशेने. श्वास घेत डावा पाय वर, डावा पाय उजव्या मांडीवर ठेवा. उजव्या हाताने डाव्या गुडघ्याला पकडा आणि श्वास सोडत हळूहळू गुडघ्याला उजव्या बाजूला जास्तीत जास्त वळवण्याचा प्रयत्न करा आणि डाव्या बाजूला पहा. शक्य होईल तितके गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करा आणि या स्थितीत थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूवार श्वास घेत पुन्हा पूर्वस्थितीत श्वास सोडत रिलॅक्स. श्वास घेत उजवा पाय वर, उजव्या पायाला डाव्या मांडीवर ठेवा. डाव्या हाताने उजव्या गुडघ्याला पकडा. श्वास सोडत हळूहळू उजवा गुडघा डावीकडे न्या आणि उजव्या हाताकडे पहा. शक्य होईल तर उजवा खांदा हा मॅटवरच टेकवण्याचा प्रयत्न करा आणि याच स्थितीत थांबा. 10 9 8. तुम्ही बघू शकता की या भागात आणि पोटाला खूप चांगल्या पद्धतीचा पेळ मिळतोय. 8 7 6 5 4 3 2 1. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थितीत श्वास सोडत रिलॅक्स. या आसनानंतर एक 2 ते 3 मिनिटाचं शवासन नक्की करा. दीर्घ श्वास घ्या.
आणि श्वास सोडत रिलॅक्स करा. उजवा हात वर घ्या, उजव्या बाजूला वळा आणि हळूवार बसा. आता जी 5 योगासने पाहिलीत यांचा आपल्या दिनचर्येत नक्की समावेश करा. आणि जे आपलं वज्रासन आहे हे रोज सकाळ व संध्याकाळ आपलं जेवण झाल्यानंतर 5 ते 10 मिनिट नक्कीच या आसनात बसा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जर गुडघेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही खुर्चीवर बसा आणि खुर्चीवर थोडे पाय लांब करून या स्थितीत बसा. गॅस, ऍसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठता यासारखे त्रास कमी करण्यासाठी आपल्याला पाण्याचेही काही नियम लक्षात ठेवावे लागतील. ते म्हणजे जेवणाच्या अर्धा तास आधी व जेवणाच्या अर्धा तासानंतर पाणी प्यायला हवे आणि नेहमी खाली बसूनच पाणी प्या, म्हणजे तुम्हाला अपचन, गॅस, ऍसिडिटी, बद्धकोष्ठता यासारखे त्रास होणार नाही. आणि वज्रासनात रोज नित्यनियमाने बसण्याची सवय लावा. ही योगासने तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे जे काही नवनवीन व्हिडिओ असतील हे सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.